जनता और मोदी जी मतलब एक फेविकोल का मजबूत जोड़ है जो कभी टूटेगा नहीं. ऐसी परिस्थिति हमारे देश में है.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गॅरंटीवर जनतेचा विश्वास आहे. जनता आणि मोदी हा एक फेविकॉलचा जोड आहे जो कधीही तुटणार नाही, अशी स्तुती सुमनं उधळली आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी. मोदींचा यवतमाळ दौरा नुकताच झाला. यात विविध विकास कामांचं उद्घाटन, लोकार्पण पार पडलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींची गॅरंटी तर आहेच आहे, पण अजून असं काय आहे या दौऱ्याचं फलित, ते सर्व या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यासाठी स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा. यवतमाळ जिल्ह्यातल्या विविध महत्वाकांक्षी प्रकल्पांचा शुभारंभ, अनावरण, लोकार्पण आणि लाभ वितरण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडला. यात कोणत्या योजनांचा प्रामुख्यानं उल्लेख करावा लागेल बघा. पंतप्रधान कृषी सिंचन योजना, बळीराजा जलसंजीवनी योजना या अंतर्गत विदर्भ आणि मराठवाड्यातल्या सिंचन प्रकल्पांचं लोकार्पण, प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या 16व्या हप्त्याचं वितरण आणि त्या माध्यमातून देशातल्या शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात 21,000 कोटींचा लाभ, नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचं वितरण आणि त्या माध्यमातून राज्यातल्या शेतकऱ्यांना अजून 3,800 कोटींचा लाभ, या सर्वांचा उल्लेख या निमित्तानं करावा लागेल. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानातल्या स्वयंसहायता गटांना 800 कोटींच्या लाभाचं वाटप, आयुष्मान भारत योजनेअंतर्गत राज्यातल्या 1 कोटी नागरिकांना आयुष्मान भारत कार्डचं वितरण, मोदी आवास योजनेचा शुभारंभ हे सर्व यावेळी करण्यात आलं. या अंतर्गत मागासवर्गीय नागरिकांसाठी 10 लाख घरं बांधण्याची घोषणा करण्यात आली. विदर्भातल्या न्यू आष्टी अमळनेर नवीन ब्रॉडगेज रेल्वे लाईन आणि प्रवासी सेवेचा शुभारंभ, वर्धा कळंब नवीन ब्रॉडगेज रेल्वे लाईन आणि प्रवासी सेवेचा शुभारंभ, वरोरा वणी राष्ट्रीय महामार्गावरच्या चौपदरीकरणाचं लोकार्पण, साकोली भंडारा जिल्हा सीमेपर्यंतच्या दुपदरी रस्त्याचं लोकार्पण, सलाई खुर्द तिरोडा महामार्गावरच्या कॉन्क्रिटीकरण केलेल्या रस्त्याचं लोकार्पण, तसंच यवतमाळ शहरातल्या पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण देखील यावेळी करण्यात आलं. या सगळ्या लोकांसाठीच्या योजना आणि कार्यांची माहिती तर आपण घेतलीच, पण मुख्यमंत्री शिंदे यांनी भाषणात नरेंद्र मोदी यांच्या कामाची स्तुती केली, कौतुक केलं. ते काय म्हणाले बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जगातले सर्वाधिक लोकप्रिय नेते ठरलेले असल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. त्यांच्या नेतृत्वाखाली देशात गेल्या दशकभरात सुवर्णकाळ सुरू झाला. अनेक क्षेत्रामध्ये देशानं अभूतपूर्व प्रगती केली. राज्यातल्या महिला सशक्तीकरण अभियानाद्वारे 55,000 महिलांना लाभ होणार आहे.
ही संख्या 2 कोटीपर्यंत वाढवण्यात येईल. जनता आणि मोदी म्हणजे फेविकॉल का जोड आहे, असं त्यांनी म्हटलेलं आहे. ते म्हणाले की देशाच्या सुवर्णकाळाचे मोदी शिल्पकार आहेत. केंद्र सरकारनं केलेल्या कामांच्या बळावर आगामी लोकसभा निवडणुकीत मोदी पुन्हा विजयी होतील. त्यांनी दिलेला NDA 400 पार आणि महाराष्ट्र 45 पार हा नारा खरा करून दाखवण्यासाठी सर्वस्व पणाला लावू आणि मोदीजींचे हात बळकट करू. हेच सर्व या निमित्तानं एकनाथ शिंदे यांनी जाहीर करून टाकलेलं आहे. नरेंद्र मोदी यांनीही इथल्या नागरिकांचे आभार मानले. यवतमाळ खरं तर आपल्याला लकी आहे. 10 वर्षांपूर्वी जेव्हा आपण या ठिकाणी चाय पे चर्चा करण्यासाठी आलो होतो, तेव्हा नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला होता. आता आपलं लक्ष हे 400 पार आहे आणि ते पूर्ण करण्यासाठीही इथली जनता साथ देईल, असा विश्वास नरेंद्र मोदी यांनी यावेळी व्यक्त केला. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.